नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आजच्या आपल्या मल्टीटास्किंग डे मध्ये आपण भरपूर वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करणार आहोत, कामाशी रिलेटेड असतील किंवा फॅमिलीशी रिलेटेड असेल. आणि अजून एक आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका माझ्या गोड मैत्रिणीचा एक प्रॉब्लेम जो असेल तर तो शेअर करणार आहे. तर मी माझं ओपिनियन देण्याचा प्रयत्न करणार आहे. तिच्या लाईफचे जे काही प्रॉब्लेम्स होते तर ते तिने मला व्हॉट्सअपवरती जे असेल तर ते फॉरवर्ड केले होते आणि तेच मी तुमच्या सोबत या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करते. कारण मला असं वाटतं की भरपूर अशा मैत्रिणी आहेत ज्यांच्या लाईफमध्ये सेम प्रॉब्लेम जो असेल तर तो येतो. तर स्पेशली जर तुम्ही working mom असाल किंवा तुम्ही गृहिणी असाल तर हा व्हिडिओ नक्की स्किप न करता बघा आणि जो काही प्रॉब्लेम मी सांगते तर तोही स्किप न करता बघा. आणि त्यावरती जर तुमचं काही वेगळं उत्तर असेल तर ते प्लीज तसं कॉमेंट करा, सो that त्या आपल्या मैत्रिणीला मदत होईल तिच्या लाईफमधला तो जो प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह करण्यासाठी. छान छान ड्रेस घालून आमची लाडोबाई आहे ना तर रुसून बसले आहेत का तरी मी ओरडले, कारण सुरुवातीचा इंट्रोडक्शनचा व्हिडिओ शूट करत होते आणि ह्या मॅडम म्हणजे कंटिन्युअसली आ आ आ आ चालू होतं. मग मी ओरडले ओरडले म्हणून आमच्या लाडोबाई जे आहेत ना तर त्या रुसून बसलेल्या आहेत. What is your name?
Mama. My baby.
हा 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 आले.
Pizza. Lao. Kamte.
What is my name? माझं नाव सांग.
Tiga. Mama.
हम्म
Lao.
हा हा मम्मा बाबा दे.
Daddy.
काय केलं असेल? काय केलं? तुझं नाव काय आहे? तुझं नाव सांग. तुझं नाव सांग.
Daddy.
थांब थांब थांब. हा सांग, तुझं नाव काय? What is your name?
TV.
Rashi.
Jesse.
हा Rahul.
Daddy. Lalu.
हा Kamte.
Daddy. Daddy.
तर थांब ना देते. तर आज आमच्या गिरिजा मॅडमच्या एक्झामचा लास्ट डे होता, कारण उद्यापासून गिरिजाच्या स्कूलमध्ये ना उद्या दिवाळी आहे आणि उद्यापासून सुट्ट्या आहेत कदाचित. तर आमच्या मॅडम आज गेलेल्या नाहीयेत स्कूलला, कारण आज पोयमचा पार्ट होता. आणि झालंय असं का गिरिजाच्या बाबांची ना एक छोटीशी सर्जरी करायची होती नाकाची, अगदी 15 ते 20 मिनिटातच सर्जरी होती. पण आम्हाला कालपासून असं इतकं टेन्शन आलेलं आहे ना की कसं होतं काय होतं, आणि मन म्हणजे मला जाता येत नाही, कारण मुलांना पण दवाखान्यामध्ये घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे इतकं टेन्शन आलं होतं की मी काम पण आत्ता करायला चालू केलं. आता वाजले दुपारचे मला वाटतं 4-4:30 वाजले आणि आता मी रेकॉर्डिंग पण स्टार्ट केलंय आणि माझं काम जे होतं ना तर ते पण करायला स्टार्ट केलं. कारण 1:30-2 वाजता हे इथून घरातून गेले सर्जरीसाठी. आणि मग काय होतंय कसं होतंय, जरी छोटी असेल तरी भीती तर वाटतेच ना आपल्याला. आणि कामामध्ये पण अजिबात मन लागत नव्हतं आणि कंटिन्युअसली मग माझे कॉल्स चालू होते.
दवाखान्यामध्ये. तर म्हटलं का थोडंसं काम तर होणारच नाही आहे आणि करण्यात पण काय अर्थ नाही बसायला. तर त्यामुळे आता त्यांचा मगाशी कॉल आला होता की सर्जरी व्यवस्थित झाली आहे आणि थोड्या वेळामध्ये घरी आम्ही येतोय, कारण भूल दिलेली असते ना नाकाची ते सर्जरी करताना. आणि मग येतोय असं म्हटल्यानंतर मग आम्ही आमचं जे काही काम होतं तर ते चालू केलेलं आहे.
नमस्कार.
आणि त्यामुळेच मग गिरिजाला मी स्कूलला पण आज नाही पाठवलं, कारण परत आणायला परत तिथं माझं तेवढं मेंटल मी स्टेबल नव्हते की परत 2 वाजता तिला आणायला जायचं असेल किंवा ज्या काही गोष्टी मॅनेज करायच्या असतात ना तर त्या करायला. तर welcome to our luxurious office.
Yeah, yeah, Mama. Yeah, yeah.
आणि ऑफिस सोबतच आमचे हे छोटे छोटे एम्प्लॉई. हॅलो करा. Hello, hi, what is your name?
Hello. Hi. Hmm?
What is your name?
Hmm?
What is your name?
Huh?
My हा हा हा
My da oh something.
हे आमचे एम्प्लॉई नंबर 1 आहे, जी की मला माझ्या कामामध्ये खूप जास्त मदत करते.
Mama.
आणि ही आमची एम्प्लॉई नंबर 2 आहे. What is your name? Rashi. Hey Rashi, what is your name? हे लावलंय तुझं माईक लावलंय, बोल. What is your name? Rashi Rahul Kamte. आणि आमचा एम्प्लॉई नंबर 3 कोचवरती झोपलाय, खेळायला लागलाय तो. तर हे आमचं Luxurious ऑफिस तुम्हाला कसं वाटलं तर ते प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा.
Mama, yeah, Mama. What does it mean? What does it mean?
आमचे एम्प्लॉई थोडे आगाव आहेत.
Mama, yeah, Mama.
हा,
What does it mean?
what is your name? My name is Kshitija. मला विचारते what is your name. मी तिला विचारलं ना आता, तर मला विचारते. तर आता मी बसली काम करायला इथे, कारण ना एक खूप महत्वाचं माझं काम जे होतं तर ते Pending होतं.
Hi.
तर ऑलमोस्ट आज किती तारीख आहे? 14 तारीख आहे. तर कालपासून ना मला एक 3 ते 4 असे कॉन्टॅक्ट मिळालेत ज्यांनी मला फोन पे वरती पैसे पाठवलेत. आणि त्यातले दोघं जण तर आहेत की 1600 रुपये पाठवलेत आणि मला मेसेजेस केलेला नाहीये, म्हणजे कोर्स परचेस केलेला आहे. खाली बसा एम्प्लॉई नंबर 2, खाली बसा. त्याचा आवाज येतोय बाळा, म्हणून ते तुला मी दिलेलं नाहीये.
Yuppie.
धर लावतो. तर पैसे पाठवले, फीज पाठवली आणि मला मेसेजेस केलेला नाहीये आणि फीजचा ऍक्सेस जो आहे ना तर तो घेतलाच नाहीये.
Lola.
तर अशी पण लोक असतात, 4 जण सापडलेत आणि मग त्या 4 जणांचे मोबाईल नंबर तर आपल्याला मिळतातच. मग ते मोबाईल नंबर घेतले. मग आता सगळं काय करते, असे 4 जण तर मला दिसले आहेत, पण असे बरेच जण असतील असं मला वाटतंय, कारण दिवाळी चालू आहे ना आता, तर दिवाळीमुळे फीज पाठवली आणि विसरून गेले. स्क्रीनशॉट पण पाठवलेला नाही, ऍडमिशन कन्फर्म पण केलेलं नाहीये. म्हणजे माझ्याकडे दिवसभरामध्ये इतके फीज येतात किंवा सोशल मीडियाचे पण पैसे येतात, त्यामुळे कुठले पैसे कुणाचे येतात ते लक्षात येत नाहीये. तर एक मी इथे गोष्ट करते, एक विचार करते, निर्णय घेते की एक टीम म्हणजे एक मुलगी फुल टाइम घरामध्येच वरती जी आपली स्टुडिओ रूम झाली ना तर तिथे, तर जर तुम्ही कोल्हापूर एरियामध्ये असाल आणि कोल्हापुरातून जर तुम्हाला असं काम करायला आवडेल माझ्यासोबत जर जॉईन करायला, तर इथे यावं लागेल तुम्हाला. एक दिवस सुट्टी असेल, मे बी संडेला सुट्टी असेल, तर जर तुम्हाला आवडेल माझ्यासोबत काम करायला, माझ्या टीमचा एक भाग व्हायला, तर नक्कीच तुम्ही मला व्हॉट्सअपवरती करण्यापेक्षा मी तुम्हाला मेल ID देते, तर त्या मेल ID वरती तुमचे डिटेल्स पाठवा. पण लोकेशन कोल्हापूरच असायला हवं. मी चरकनगरमध्ये राहते. मी आता डिटेल ऍड्रेस सांगत नाही, पण मी चरकनगर तुम्हाला माहिती असेल, जरी कोल्हापूरमध्ये राहते तर तिथे राहते. तर असे मी चेक करते थोडंसं की फीज वगैरे किंवा बाकीचा म्हणजे सपोर्ट जो असेल तर तो 100% नेहमीच चालू असायला हवा, याच्यासाठी मी थोडासा प्रयत्न करते. कारण बघा, आपल्या कामामध्ये ना आपण आपली इन्व्हेस्टमेंट जी असेल तर ती करायला हवी. म्हणजे जास्तीत जास्त सपोर्ट जर आपण वाढवला किंवा सर्व्हिस जर आपण चांगली केली तर मला वाटतं जास्तीत जास्त आपली अकॅडमी जी असेल ना तर ती ग्रो होऊ शकते. तर त्यासाठी मी निर्णय घेते. कारण हे चारच जण मला दिसलेत की फीस पाठवली आहे आणि स्क्रीनशॉट नाही, ऍडमिशन कन्फर्म नाही किंवा आम्ही तुम्हाला फीस पाठवली आहे म्हणून फोन पण साधा केलेला नाहीये. दोघा तिघांनी I think 800-800 रुपये पाठवले आणि एका जणांनी 1600 रुपये पाठवले, दोन कॉम्बो घेतले. तर अशी कशी लोक असू शकतात? 1600 रुपये तर खूप, म्हणजे माझ्यासाठी तर 1600 रुपये अजूनही खूप प्रेशियस आहेत, कारण 1600 रुपयात भरपूर गोष्टी होतात आणि त्यामुळे तर त्यासाठी मी हा डिसिजन घेतलाय. तर यस, तुम्हाला माझ्या टीम मध्ये जर यायचं असेल तर नक्कीच, पण फुल टाइम जॉब असणार आहे. फुल टाइम म्हणजे 8 तासाचा जॉब असणार आहे. सकाळी 11 वाजता तुम्हाला इथे यावं लागणार आहे, त्याच्या आधी नाही. 11 वाजल्यापासून संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत आपण डिसाईड करू. 8 तासाचं जे काही रुटीन असेल ना तर ते आपण फिक्स करूयात. तर अशा टाईमचं काहीतरी मी आता सध्या काम करते अशा एका गोष्टीवरती, कारण खूप मॅसअप होतात ना गोष्टी बघा, तर त्यासाठी. तर या माझ्या Luxurious ऑफिसमध्ये बसून मी आता ही माझी डायरी आहे जी की मी आधी मेंटेन करत होते, पण आता थोडंसं मला सगळ्या गोष्टी ज्या असतील तर मी डिजिटल केल्या होत्या, म्हणजे ऑनलाईनच्या मार्फत केल्या होत्या, पण आता मी पुन्हा डायरी लिहिते. तर हे आपले सगळे ऍडमिशन्स, ठीक आहे, म्हणजे प्रत्येक कोर्सला किती लोकांनी ऍडमिशन घेतलं ना, तर ही माझी डायरी आहे ज्याच्यामध्ये मी सगळं लिहून ठेवते. पहिला मी लिहून ठेवायचे असं सगळं की किती स्टुडंट्स आहेत, त्यांचे मोबाईल नंबर, कुठल्या कोर्ससाठी घेतलेला आहे, फीस कशी पाठवलेली आहे, सगळ्या गोष्टी मी इथे नोट डाऊन करून ठेवायचे. तर थोडंसं यस मला आता वाटतंय का असं पुन्हा करावं, कारण लोकांना गैरसोय व्हायला नको त्यासाठी. तर तुम्हाला काय वाटतं प्लीज कॉमेंट करून मला नक्की सांगा, आणि माझं Luxurious ऑफिस तुम्हाला कसं वाटतं तर ते सुद्धा मला प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. हा आमचा एम्प्लॉई कामाच्या वस्तू घेऊन पळून निघालाय. इकडे इकडे एम्प्लॉई, इकडे या दोन मिनिटं. काय आहे तुमच्या हातात दाखवा, तुमच्या हातात काय आहे दाखवा जरा. काय घेऊन चालला तुम्ही दाखवा, काय आहे हे? कोणी दिलं तुम्हाला? काय कोणी दिलं तुम्हाला? कोणी दिलंय तुम्हाला? थांब ना, दाखवते दाखवते, तुलाच देते, तुम्हालाच देणार आहे हो मी. तर हे आमचे एम्प्लॉई हे घेतलंय माझं. कशाचं आहे हे? इथं माईक जो मी लावलाय ना, आहे ना माईक? माईक कुठे आहे?
तर हा जो मी माईक लावलाय ना, तर या माईकसाठी ते दिलेलं आहे, म्हणजे थोडासा अजून सॉफ्ट आवाज, हा ना ह्याच्यात घालूया, अजून सॉफ्ट आवाज येण्यासाठी ते दिलेलं आहे. खरं तर मी आता माझ्या लाईफच्या या स्टेजला आहे की जे इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट्स मी घेतेय, तर एका पॉइंटला मी असं आहे की जर ह्या तिघांनी, आता तर ह्या दोघीच ऍक्टिव्ह आहेत, पण ह्या तिघांनी जर हे तोडले तर मला काहीही पश्चाताप होणार नाही किंवा मला काहीही त्रास होणार नाही. कारण खूप महत्त्वाचे असतात आणि खूप कष्टाने आपण ह्या ज्या गोष्टी असतात तर त्या घेत असतो. पण लहान मुलं असतात आणि त्यामुळे काही ना काहीतरी गोष्टी मेसअप होतच असतात. त्यामुळे मी माझ्या मिस्टरांना पण सेम सांगून ठेवले, कारण त्यांना ना सगळ्या गोष्टी म्हणजे असं त्या खूप जीवाला लागून घेतात की हे तुटलं, हे फुटलं असं. तर मी त्यांना सांगितलं, हा जो माझा Camera आहे ना, की जो की आता मी सध्या मोठी इन्व्हेस्टमेंट केली होती, तर तो जरी फुटला तरी मुलांना काहीच बोलायचं नाही, कारण आपण नवीन Camera घेऊ शकतो, कारण आपण तितकं कष्ट करतो, मेहनत करतो, त्यामुळे नवीन घेऊ शकतो. येस, नक्कीच मी जे काय माझ्याकडून पॉसिबल प्रिकॉशन्स असतील की Camera फुटू नये किंवा माझे वस्तू खराब होऊ नये, तर त्या मी सगळ्या घेईन. पण तरीही त्यातूनही जर कोणीतरी Camera फोडला तर ती चूक यांची नाही आहे, कारण यांना अजून काहीच कळत नाही आहे. ती चूक माझी पण नाही आहे, कारण या सगळ्या गोष्टी अशाच आहेत आणि मला अशाच या गोष्टी ज्या असतील तर त्या करत पुढे जायचं आहे. त्यामुळे जर एखादी वस्तू तुटली तर कोणाचीच चूक नसणार आहे, तुटलेली तुटली, आपण नवीन घेऊ शकतो. तर मी या स्टेजला इतकं मी चिल झालेले आहे सध्या तरी. पहिला मी असं नव्हते, माझी एखादी गोष्ट फुटली तुटली तर मला खूप असं म्हणजे वाटायचं थोड्या वेळापुरती तरी, पण आता मी सगळ्या गोष्टी सोडून दिलेल्या आहेत देवाच्या भरोशावरती.
तर आपल्या एका गोड मैत्रिणीने तिचा जो काही प्रॉब्लेम होता ना, तर तो तिने माझ्यासोबत शेअर केला होता आणि तिने असं म्हटलं होतं की तिचं शिक्षण जे आहे तर ते 12वी झालेलं आहे आणि घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे घरातल्यांनी लगेचच लग्न लावून दिलं. तिला शिकायची खूप इच्छा होती, पण लग्नानंतर मुलं झालीत आणि त्यामुळे काही गोष्टी ज्या होत्या तर त्याच्यासाठी पॉसिबल नाही झाल्या. तर घरची मंडळी सगळी छान आहे, व्यवस्थित आहे, तिला छान सांभाळून घेतात, पण फायनान्शियल म्हणजे पैशाच्या बाबतीत थोड्याफार अडचणी आहेत. सध्या कर्ज आहे आणि घरातली कमवती व्यक्ती जी आहे तर ती एकच आहे, ती म्हणजे तिचे मिस्टर. सासू सासरे आहेत, त्यांची जबाबदारी आहे, मुलांची जबाबदारी आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आता तिला मुलं थोडी मोठी झालेली आहेत आणि त्यामुळे तिला असं वाटतंय की आपणही थोडाफार काम करावं आणि हातभार आपल्या घरासाठी फायनान्शियल जे असेल तर ते हातभार लावावा, म्हणजे काही कर्जाचे हप्ते वगैरे असतील किंवा घरातला एखादा छोटा मोठा खर्च असेल तर तो उचलावा. पण प्रॉब्लेम असा झालेला आहे की इतके फायनान्शियल प्रॉब्लेम्स असून पण तिचे मिस्टर आहेत, तिचा नवरा जो आहे तर ते तिला घरामधून बाहेर जाऊन काम करायला जे असेल तर ते परमिशन देत नाहीये. सोबतच त्यांना असं कुठेतरी वाटतंय की आपल्या बायकोला काम करायची इच्छा झाली आहे किंवा घरामध्ये पैसे असतील तर ते आपल्याकडून कमी पडतायत, तर तिला कमवायची इच्छा झाली आहे, तर कुठेतरी त्यांना असं वाटतंय की आपण लाईफमध्ये मागे पडलोय किंवा आपल्याकडून म्हणजे इगोचा एक प्रश्न जो आहे तर तो येतो त्यांच्याकडे. आणि मग या कंडिशनमध्ये काय करता येईल, तर असं त्यांनी मला खूप म्हणजे कळकळीने जे होतं तर ते विचारलं होतं. ऍक्च्युली त्यांनी मला मोठा असा व्हॉइस मेसेज पाठवला होता. त्यांचं ऍक्च्युली असं पण म्हणणं होतं की त्यांना माझ्याकडचा जो काही मोबाईल ग्राफिक्सचा जो काही कोर्स होता तर तो त्यांना करायचा आहे, पण असा प्रॉब्लेम झालेला आहे की त्यांना जी काही माझी फीज आहे तर ती भरता येणार नाही आहे लगेच, कारण घरातून कोणत्या कोर्ससाठी पैसे जे असतील तर ते उपलब्ध करणं खूप जास्त कठीण आहे. तर या सगळ्यावरती मी एक खूप छान तोडगा काढला आणि तो त्यांना सांगितला. आणि तो म्हणजे तर सगळ्यात पहिला मी त्यांना सांगितलं की मोबाईल ग्राफिक्सची कन्सेप्ट काय आहे, म्हणजे मोबाईल ग्राफिक्स काय असतं की फोनवरून आपण ग्राफिक्स वगैरे असतील तर ते डिझाईन करून आपण समोरच्या व्यक्तीला जे असेल तर ते शेअर करू शकतो. पण त्यामध्ये सुद्धा मी त्यांना सगळ्यात पहिला सांगितलं की तुम्ही मोबाईल ग्राफिक्स हे फील्ड का चूज करताय, की मला पैसे मिळतायत, मी करतेय, माझा इन्कम चांगला होतोय म्हणून तुम्ही ते फील्ड चूज करताय, की खरंच तुम्हाला डिझाईन्समध्ये किंवा क्रिएटिव्हिटीमध्ये आवड आहे म्हणून चूज करताय. तर त्यांचं उत्तर होतं की दोन्ही, म्हणजे तुम्हाला पैसे मिळतात तर ते पण आहेच, आणि त्यांना सुद्धा 12वी मध्ये वगैरे आर्ट्स वगैरे मध्ये भरपूर त्यांना इंटरेस्ट होता आणि ड्रॉइंग वगैरे या गोष्टींकडे त्यांचा थोडासा कल होता, असं त्यांचं म्हणणं जे होतं तर ते आलं. तर म्हटलं की येस, जर तुम्हाला इंटरेस्ट असेल, जर तुम्हाला आवड असेल या फील्डमध्ये पॅशनेटली काम करायची जर तुमची तयारी असेल तर नक्कीच तुम्ही या फील्डमध्ये काम करू शकताय. कारण मोबाईल ग्राफिक्स केल्यामुळे त्यांना काय बेनिफिट होईल की एक तर त्यांना कुठेही बाहेर जावं लागणार आहे, त्यामुळे जे रेस्ट्रिक्शन्स त्यांच्यावरती ऑटोमॅटिकली त्यांच्या मिस्टरांकडून जे लादले गेलेले आहेत तर ते एकतर इथे फुलफिल होत आहेत की घरातूनच काम करायचंय, फोनवरून काम करायचंय. आणि त्यांच्याकडे आता सध्या पुरेसा वेळ आहे, म्हणजे त्यांची मुलं जी आहेत तर ती मोठी झालेली आहेत, त्यामुळे पुरेसा वेळ आहे घरातून काम करण्यासाठी. पण मी त्यांना सांगितलं की जर या फील्डमध्ये खरंच तुम्हाला काम करून जर पैसे कमवायचे असतील तर नक्कीच पॅशनेटली काम करावं लागेल. म्हणजे जितका वेळ मिळतोय तितका नाही, तुम्ही जितका जास्त वेळ द्याल या फील्डला तर तितकं जास्त बेनिफिट तुम्हाला होणार आहे. पण हे पण मी त्यांना सांगितलं की लगेचच पहिल्या महिन्यापासून दुसऱ्या महिन्यापासून अगदी 10,000 20,000 मिळवायची अपेक्षा जी असेल तर ती तुम्ही करू नका. सुरुवातीला तुमची नक्कीच सुरुवात जी असेल तर ती 1,000 1,500 पासून होणार आहे आणि हळूहळू तुमचा जो काही इन्कम असेल तर तो वाढत जाणार आहे. पण सुरुवातीला तुमचं इन्कम वाढण्यापेक्षा तो स्टेबल कसा राहील तर या गोष्टीकडे जास्त लक्ष द्या. सो that तुम्ही एखादा तुमचा स्टेबल इन्कम आहे, म्हणजे तुम्हाला महिन्याला एक 5,000 मिळत आहे तर त्या 5,000 मध्ये तुम्ही एखादी घर खर्च असेल तर तो उचलू शकताय, लाईट बिल असतील किंवा अगदी मोबाईलचे रिचार्ज पण असतात तर त्या गोष्टी तुम्ही करू शकताय. तर अशातून तुमची सुरुवात जी असेल तर ती करा. तुम्हाला स्वतःला तुम्ही फिजिकली तयार करा, मेंटली तयार करा की या फील्डमध्ये आपण काम करणार आहोत, आपण इतका वेळ देणार आहोत, या या गोष्टी आपल्याला करायला लागणार आहेत. आणि त्यानंतर नक्कीच तुम्ही मोबाईल ग्राफिक्सच्या फील्डमध्ये असेल तर ते एंटर करू शकता. आणि त्यांना माझं जे काही म्हणणं होतं तर ते पटलं आणि त्यांनी त्याच्यावरती डिसिजन जो होता तर तो घेतला.
ओके, तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते कमेंट करून सांगायला मला विसरू नका. सोबतच ज्या ताईचा एक प्रॉब्लेम मी तुमच्यासोबत शेअर केला ना तर त्याच्यावरती सोल्युशन, तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय माहिती असेल ना तर ते प्लीज मला सांगायला विसरू नका. सोबतच जर मी तुम्हाला नेहमी सांगते की काही तुमचे प्रॉब्लेम्स इथे कमेंटच करायला असं काही नाहीये, तुम्ही मला सिम्पली व्हॉट्सअप करू शकता, प्लीज कॉल करू नका, कारण यांच्यामुळे किंवा कामामुळे मी कॉल सगळे रिसीव्ह करू शकत नाही, त्यामुळे कॉल करू नका. जर तुम्हाला बोलायचं असेल ना तर व्हॉट्सअप ओपन करा आणि ऑडिओ मेसेज मला पाठवा, म्हणजे बोलून तुम्ही मेसेज पाठवू शकता व्हॉट्सअप थ्रू, तर तो मला पाठवा. आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ना तर ते माझ्यासोबत शेअर करा. नक्कीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे प्रॉब्लेम्स वरती छान असं सोल्युशन आपल्याकडून आपण काय देऊ शकतो तर ते आपण प्रयत्न करू. सोबतच आपल्या भरपूर अशा मैत्रिणी सबस्क्रायबर्स आहेत तर त्या सुद्धा नमस्कार झालंय, आता आपण एंड करतोय. तर भरपूर अशा मैत्रिणी आहेत आपल्या, तर त्या सुद्धा त्यांची काही मतं असेल तर ती आपल्यासोबत शेअर करतील आणि म्युच्युअल गोष्टीतून आपण एक छान असं सोल्युशन तुमच्या प्रॉब्लेमवरती नक्कीच काढण्याचा प्रयत्न करू शकतो. मे बी तुमचे प्रॉब्लेम पर्सनल असेल, फायनान्शियल असेल, भरपूर लोकांना फायनान्शियल पण प्रॉब्लेम्स येतात, फायनान्शियल असेल, त्यानंतर करिअरशी रिलेटेड असेल किंवा मग फॅमिलीशी रिलेटेड असेल, म्हणजे फॅमिलीमधून जर तुम्हाला काही त्रास होत असेल तर भरपूर वेगवेगळ्या प्रॉब्लेम्स माझ्या भरपूर गोड मैत्रिणी फेस करत असतात. त्यामुळे नक्कीच तुमचे प्रॉब्लेम शेअर करा आपल्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून किंवा आपल्या सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून. जे पॉसिबल हेल्प होईल तुम्हाला तर ती आपण नक्कीच करण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा, कारण तुमचे छान छान कॉमेंट्स खूप जास्त मोटिवेट करतात नवनवीन कॉन्टेंट जो असेल तर तो तुमच्यासोबत शेअर करायला. Thank you so much for watching, keep supporting, bye.